अभिमान.
लोकशाहीला करू मान, मतदानाचा
अभिमान. लोकगीतातून जागृत करून, आपले कर्तव्य घ्या ना जाणून.
आपले कर्तव्य घ्या ना जाणून, आपले कर्तव्य घ्या ना जाणून.
18 वर्षाच्या तरुणाईनं, 18 वर्षाच्या तरुणाईनं मतदान आता घ्या हो करून.
मतदान आता घ्या हो करून, मतदान आता घ्या हो करून.
मत आहे हो अधिकार, त्याला करू नका बेकार. मत आहे हो अधिकार, त्याला बेकार. लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान. लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान.
लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान. लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान.
तुम्ही आम्ही पक्का निर्धार करायचा, पाहिजे तसा नेता निवडून आणायचा.
तुम्ही आम्ही पक्का निर्धार करायचा, पाहिजे तसा नेता निवडून आणायचा.
जातीपातीचा ना विचार करायचा, जातीपातीचा ना विकास करायचा, विकास मार्ग ध्यानी धरायचा.
विकास मार्ग ध्यानी धरायचा, विकास मार्ग ध्यानी धरायचा.
मत आहे हो अधिकार, त्याचा करा तुम्ही सन्मान. मत आहे हो, त्याचा करा तुम्ही सन्मान. लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान. लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान.
लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान. लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान. पाहिलं छोटू दादा, दादा गाण्यातून सांगितलं.